आजच्या सभेचे अध्यक्ष मान्य गायकर साहेब जिल्हा बँकेचे संचालक मान्य अमितजी माजी आमदार वैभव भाऊ सर्व संचालक मंडळ त्याचबरोबर सर्व ऊस उत्पादक शेतकरी बंधू आणि भगिनींनो आपल्या कारखान्याची आर्थिक अवस्था गायकर साहेब असतील पर्वतांना असतील त्यांनी आपल्या भाषणामध्ये मांडली साधारणपणे साडेतीनशे कोटी म्हणजे आपण अहवालामध्ये जर पाहिलं एकशे ऐंशी कोटी रुपयाचा तोटा आणि यावर्षीचा तोटा म्हणजे मागच्या वर्षीचा धरून यावर्षीचा धरून सगळा एकशे ऐंशी कोटीचा तोटा मी मागच्या वर्षीच्याही भाषणामध्ये सर्वांना सांगितलं होतं की असंच चालू राहिलं तर पुढच्या वर्षी पुन्हा चाळीस कोटीपर्यंत तोटा होईल तो अडतीस कोटीपर्यंत झालेला आहे आता हे पुन्हाही असंच चालू राहिलं तर याच्याहीपेक्षा जास्त होण्याची शक्यता आहे आणि म्हणून या गोष्टीकडे मी तुमचं एक दृष्टीनं तुमच्या प्रयत्नांनी जे तुम्ही निधी उभारता निधीसाठी धावपळ करता अमित बव असल तुम्ही असतील निश्चित तुमचं अभिनंदन आहे की निधी उभारण्यासाठी तुम्ही प्रचंड कष्ट घेता चालवण्यासाठी धावपळ करता परंतु दुसऱ्या बाजूनं व्यवस्थापन आणि ऊस उभारणं याच्यामध्ये मात्र तुम्ही सपशेल कमी पडलेले आहेत हे माझं मत आहे त्याचबरोबर ही जी आर्थिक परिस्थिती आहे साधारणपणे साडेतीनशे ते चारशे कोटी म्हणजे इतर देणी धरून जर चारशे कोटीचा बोजा आपल्यावर आहे आणि या बोज्यातून आपल्याला जर खरंच चालवायचं असेल खरंच याच्यातून बाहेर निघायचं असेल तर तो मास्टर प्लॅनशिवाय बाहेर निघणार नाही प्रत्येक गोष्टीचं मी एका दूध संघाच्या बॉयलर दूध संघाच्या याच्यावर गेलो होतो तर तिथं खाजगी खाजगी दूध संघ होता तर त्या दूध संघावर बॉयलरचा जो खर्च आहे तो नऊ पैसे होता प्रति लिटर बॉयलरचा खर्च नऊ पैसे तो सात पैसे आणण्यासाठी काम करत होते तसं आपल्या कारखान्याचा समजा कोणत्या कोणत्या गोष्टींवर आपण किती खर्च करतो त्याचा तो, तो खर्च कमी कसा येईल त्याच्यासाठी काय उपाययोजना करता येईल हा मास्टर प्लॅन केल्याशिवाय हा कारखाना वाचणार नाही हे निश्चित आहे मी मागच्या वर्षी पण हे सांगितलं होतं पैसे उभे करता त्याच्याबद्दल अजिबात दुमत नाही परंतु दुसरी बाजू मात्र आपलं लक्ष कमी पडते यावर्षीचा साखर साखरेचा भाव हा पस्तीसशे ऐंशी रुपये सरासरी भाव पडलेला आहे म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात जास्त भाव त्याचबरोबर मॉलेशियसचा जो भाव आहे तो रेट आहे तोही आजपर्यंतच्या इतिहासातला सर्वात जास्त म्हणजे चौदाशे रुपये चौदा हजार रुपये पर टन असा पडलेला आहे आपल्या कारखान्याचं रिकवरीनुसार जर हिशोब काढला तर एका पोत्याला चार हजार एकशे वीस रुपये हे साखरेचे पैसे मिळालेले आहेत आपल्याला आणि उपपदार्थापासून जवळजवळ आठशे रुपये मिळालेले म्हणजे एका पोत्याला एका टनाला आपल्याला जवळपास अठ्ठेचाळीसशे ते एकोणपन्नासशे रुपये मिळाले आहेत एका टनाचं उत्पादन आणि आपल्याला भाव मात्र सत्तावीसशे रुपये मग हा जो कारखान्याचा पर टन उत्पादन खर्च अहवालामध्ये पर क्विंटल दिलेला आहे अहवालामध्ये आपल्याला पर टन उत्पादन खर्च नाना आम्हाला सत्तावीसशे रुपये आणि तुम्हाला उत्पादन करायला पस्तीसशे रुपये कसा कारखाना चालल याच्यामध्ये काही सुधारणा होणार आहे का नाही याच्यावरती काही काम होणार आहे का नाही का नुसताच चालवायचा भाग्यलक्ष्मी जगली पाहिजे भाग्यलक्ष्मी जगली पाहिजे याच्यासाठी मागच्या वर्षी काही नेते मंडळीने सूचना केल्या होत्या उत्पादकांनी सूचना केल्या होत्या त्याच्यामध्ये सुधारणा होताना दिसत नाही पर टन एक जवळजवळ शंभर रुप एक हजार रुपये एक हजार साठ म्हणजे अडतीस ते चाळीस कोटी रुपये तोटा यावर्षी झालेला आहे आणि हे सगळं असताना यावर्षी साखरेचा भाव सर्वात जास्त यावर्षी मॉलेसचा भाव सर्वात जास्त तरी आपला तोटा अडतीस कोटी मग आपल्याला पुढं उद्या भविष्यात हे दोन तीनशे रुपये भाव कमी आले मॉलेशियाचे भाव कमी आले तर काय करायचं दुसरा प्रश्न मी ज्यावेळी इथेनॉलचा प्लॅन टाकत होते त्यावेळी त्या मिटिंगला हजर होतो आणि त्यावेळी गायकर साहेबांचं भाषण मी बारकाईनं ऐकत होतो ते म्हणे की इथेनॉलचा प्लॅन टाकल्यावर आपल्याला कमीत कमी पाचशे रुपये भाव हाय जास्त भेटेल किंवा इतरांपेक्षा आपण कॉम्पिटिशनला देऊ शकतो मग मी कमी मी वी चुकीचं ऐकलं का त्यांनी चुकीचं सांगितलं हे काय मला कळलं नाही परंतु त्याचाही फेट कुठं काय भावामध्ये दिसत नाही त्यानंतर कारखान्याच्या विषय क्रमांक सात कारखाना मालकीची जमीन सौर प्रकल्पाला भाड्याने देणे व सौर ऊर्जा प्रकल्प उभारणे आता आपण किती जमीन भाड्याने देणार आहात किती वर्ष देणार आहात त्याचबरोबर त्याचं उत्पादन किती होणार आहे आपला कारखाना आपल्याला साधारणपणे ऐंशी ते नव्वद लाख रुपये विजेला खर्च येतो वर्षाला मग त्याचं जे गणित आहे त्याचं जे कॉम्पिटेटिव्ह सगळं आहे आणि भविष्यात त्या जमिनीची गरज ओळखून आणि मगच निर्णय घेतला पाहिजे त्याचबरोबर उत्तम दर्जाचे कोणत्याही कंपनीला ते देऊ नका द्यायचं असेल तर जर कारखान्याला आर्थिक सगळा डाटा घेऊन तो फायद्याचा होणार असेल तरच करा नसेल अन्यथा नुसताच बोजा वाढवायचा असेल तर करू नका त्याचबरोबर आणि याचा तपशील तुम्ही आज मीटिंगला सांगायला पाहिजे होता की किती किती जमीन आपण देणार आहे किती भाडं दे मिळणार आहे किती उज विष उत्पादन आपल्याला होणार आहे कारखान्याचा काय आर्थिक फायदा होणार आहे हे सगळं आपल्याला आज मांडायला पाहिजे होतं त्यानंतर त्यानंतरचा पुढचा विषय आहे की आपला जो पन्नास साठ कोटी रुपये ब बनवून इथेनॉलचा प्रकल्प केला हा प्रकल्प मी अहवालामध्ये बघत होतो की अहवालामध्ये ऑपरेशन अँड मेंटेनन्स खर्च एक कोटी एकोणतीस लाख मागच्या वर्षी काय हा खर्च नव्हता त्याचबरोबर साखर व मॉलेशेस दर फरक आता मी डायरेक्टर होतो पण दर फरक काय मिळाला तो नेमका मला काय कळालं नाही साखरेचा दर फरक म्हणजे साखर आधी विकली गा मॉलेशेस आधी विकलं नंतर कमी भाव मिळाला हे काय कळालं नाही त्याचे पासष्ट लाख रुपये मग नंतर जरा खोलात गेलो तर कारखान्यातून माहिती मिळाली की आपला हा जो प्लॅन्ट आहे इथेनॉलचा हा दोन रुपये नव्वद पैशांनी दास केमिकल म्हणून त्यांना चालवायला दिलाय तुम्ही ज्या वेळेस एखादा प्रकल्प चालवायला देता आज जसा तुम्हाला सौर ऊर्जेचा प्रकल्प करायचा आहे तुम्ही जनरल मिटिंगच्या परवानगीला आले तसं एखादा प्रकल्प भाड्याने द्यायचा आहे तर चालवायला द्यायचा आहे तर त्याचं आपल्याला निश्चितपणानं जनरल मिटिंगची परवानगी घेतली पाहिजे भाड्याने नाही दिला प्रकाश करार माझ्याकडं कराराची कॉपी आपण मी सांगतो ना ले। लेबर फक्त लेबर त्यांच्याकडे मेंटेन असले त कारण काय व्हायचं ते जो कर्मचारी स्टाफ होता सगळीकडे थनलचे प्रकल्प झाल्यामुळं दर महिन्याला पगार केल्याशिवाय राहत नव्हते ते कर्मचारी म्हणून आहे मी त्या कंपनीला सगळे कामगार पुरवण्यासाठी तो दिलेला तो मान्य परंतु पगारामध्ये मग खर्चाचा इफेक्ट किती आला त्यांना दिसताय दोन कोटी दिलेले जवळपास एक कोटी पंच्याण्णव लाख आणि पगारामध्ये माझा इफेक्ट तुमचा दास लाखाचा आलाय मग हे कस हा प्रश्न आहे त्याचबरोबर आणि मग तुम्ही समजा त्या कंपनीला चालवायला दिला त्या चालवायला दिलेल्याचं हेड आपल्याकडे यायला पाहिजे ना की बा अमुक अमुक कंपनीला चालवायला दिला किंवा चाल काय केलं लेबर वर्क दिलं तर ते एवढं जर दोन कोटीची एंट्री असेल तर ते आपल्याला आवालात यायला पाहिजे ते इकडचं तिकडं वेगवेगळ्या खाली खालीला पावण्याचा प्रयत्न मला दिसला म्हणून मी हे बोललो त्यानंतर आपण केंद्र सरकारनं जी चौऱ्याण्णव कोटी रुपयाचं आपल्याला पॅकेज दिलं तर त्या पॅकेजचासुद्धा विनियोग आपण केंद्र शासनानं काही गाईडलाईन दिल्या होत्या त्या गाईडलाईनप्रमाणे केंद्र शासनानं पैसे दिले उद्याही भविष्यामध्ये आपल्याला जर समजा पुन्हा पॅकेजची गरज पडली तर आपल्याला दोनशे तीनशे कोटीचं पॅकेज लागणार आहे तुम्हाला सगळ्यांना चालवायचं चा आहे तर मग अशावेळी त्यांच्या ज्या मागच्या प्रकरणाच्या गाईडलाईन्स आपण फॉलो केल्या पाहिजे त्याचा विनियोग काय केला हे सुद्धा अहवालामध्ये यायला पाहिजे होतं ते पण आलेलं नाही त्याचबरोबर मी जेव्हा शेतकरी म्हणून विचार करतो की मला भाव मिळाला पाहिजे तर त्यावेळी निश्चितपणानं गेली चार वर्षं आपण जर पाहिलं असेल चार पाच वर्षापासून कुठेही तालुक्यात दुष्काळ नाही कुठेही पाण्याची कमतरता नाही आपण पर्वतनायण मग ना सांगितलं की आपल्याला चार लाख टन ऊस चार लाख छत्तीस हजार टन ऊस एक वर्ष आपल्याकडे होता मग आपल्याला जर बत्तीसशे रुपये तेहतीसशे रुपये भाव द्यायचा असेल तर आज बाहेरून जो ऊस आणला यावर्षीचा जो खर्च आहे ऊस टन तोडणी आणि वाहतूक तो आहे एक हजार वीस रुपये इथून पाठीमागचा आपला जो खर्च होता तो होता साधारणपणे सातशे साडेसातशे रुपये म्हणजे तीनशे रुपये पर टनाला आपल्याला जास्त लागलेले आपल्याला आपल्याला हा खर्च वाचवता येऊ शकतो गेली चार वर्ष गेली चार वर्ष तालुक्यात दुष्काळ नाही गेली चार वर्ष पाणी भरपूर आहे परंतु लोक सभासद ऊस का लावत नाही अनेक सभासदांनी त्याचा उपभोग केलेला आहे परंतु जर पेमेंट वेळेवर होत नाही भाव पेमेंट वेळेवर होत नाही भाव व्यवस्थित नाही आपण म्हणतो चालल का नाही या सगळ्या याच्यामध्ये लोकांची ऊस लावायची मानसिकता राहिलेली नाही आणि म्हणून आपण जर गेल्या चार वर्षामध्ये तीन वर्षापासून जर नियोजन केलं असतं आणि आज तुम्ही जे ऊस लावायला निघाले समजा तर ते दोन तीन वर्षापासूनच जर आपण व्यवस्थित नियोजन करून साडेतीन लाख टन चा, चार पावणे चार लाख चार लाख टन ऊस जर कार्यक्षेत्रात उभा केला आणि जर कार्यक्षेत्रातला ऊस इतका असेल आणि कार्यक्षेत्रात ऊस जर साडेतीन चार लाख टन झाला आणि बाहेरचा ऊस एक सव्वा लाख टन आणला तर आपला वाहतुकीचा जो खर्च आहे पर टन तो येतो सातशे सव्वा सातशे रुपये मग ते तीनशे रुपये आपल्याला कुठल्याही कारखान्यावर कर्ज न वाढवता शेतकऱ्यांना देता येतात म्हणजे ते झाले तीन हजार रुपये आज सत्तावीसशेचे तीन हजार आणि कारखान्याचा जर इथला ऊस असला तीन साडेतीन लाख टन आणि त्याच्यावर बारकाईनं लक्ष दिलं ताजा ऊस गाळला चोवीस तासाच्या आत ऊस गाळला सगळं टेक्निकल व्यवस्थित लक्ष दिलं तर अर्धा टक्का रिकव्हरीची त्याचे दीडशे रुपये म्हणजे आजही आपण फक्त नियोजनाअभावी बत्तीसशे रुपये भाव मिळू शकतो आपल्याला पाणी आहे जमीन आहे सगळं आहे परंतु ही जी मानसिकता आहे मी मगाशी म्हटलं की तुम्ही तिकडं पैसे आणायला भरपूर पळाले पण इकडं काम करायला तुम्ही कमी पडले ते तुम्ही केलं पाहिजे हा खरा मुद्दा आहे आणि म्हणून या या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला सगळ्यांची भावना आहे की भाव मिळाला पाहिजे आणि खरंच भाव तुमच्या नियोजनाचा किंवा तुमच्या याचा इफेक्ट तुम्ही कारखाना चालला पाहिजे आमची आम्ही त्याच मताचे दोन दोन महिने पेमेंट नाही झाले सभासद आम्हाला यायचे तुम्ही नुसते जनरल मिटिंगमध्येच बोलता दोन महिने आम्हाला पेमेंट नाही पण तर तुम्ही काय आवाज उठवत नाही अरे बाबा चालला पाहिजे मिळतील देतील उद्या पण त्याचा भावसुद्धा कसा निघल त्याची एक्सपर्ट टीम आणून त्याचा भाव कसा काढायचा त्याचे उत्पादन खर्च कसे कमी करायचे आतमध्ये मेंटेनन्सला पाच कोटी रुपये यावर्षी खर्च झाले मग आता पाच कोटी जर खर्च होणार असतील आता अनेक गोष्टी काय काय माहिती होतात पण आता काय होतं उगाच निगेटिव्ह वातावरण नको म्हणून हे सगळं थांबवलं तर ही गोष्ट शक, सगळी शक्य आहे अन्यथा मला धन्यवाद साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट ट्रॅक प्युमा ओकले वेलोसिटी के रेबर, आईडी, वोग, पोलिस, स्टेपर, स्कॉट, करेयरा, टॉमी हिलफिगर, किलर, क्रिसाइल, झाइस, प्राइम, ब्रॉंजर, यश, बॉश एंड लॉम, जॉनसन एंड जॉनसन, अलकोन आदि कंपनियों जा फ्रेम्स, सनग्लासेस, लेंसेस व कॉन्टैक्ट लेंसेस योग्य दरात उपलब्ध है। तथेत, टाइटन कंपनी लेंसेस से एकमेव अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच ऑटोमशिन द्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी कंपनीचे सॉफ्टवेअर कंपनीचा डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काच अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेन द्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे मुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे द्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे ते साडे तीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव